नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचा अभंग गाणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. द्वारकेच्या राणा माझ्या पांडुरंग विठ्ठला, द्वारकेच्या राणा माझ्या पांडुरंग विठ्ठला, राधा मीरा रुक्मिणीच्या कृष्ण सावळ्या विठ्ठला, राधा मीरा रुक्मिणीच्या कृष्ण सावळ्या विठ्ठला, कान्होपात्रा संत सखुबाई जनाईच्या विठ्ठला, कान्होपात्रा संत सखुबाई जनाईच्या विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. निवृत्ती सोपान मुक्ताई अन ज्ञानी याच्या विठ्ठला, निवृत्ती सोपान मुक्ताबाई ज्ञानी याच्या विठ्ठला, एकनाथ नामदेव तुकारामाचे वेड लाविले विठ्ठला, एकनाथ नामदेव तुकारामाचे वेड लावले विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. चोखा मेळा गोरोबाच्या दामाजीच्या विठ्ठला, चोखो मेळा गोरोबाच्या दामाजीच्या विठ्ठला, पुंडलिकाच्या हट्टापायी अवतारला तू विठ्ठला, पुंडलिकाच्या हट्टापायी अवतारला तू विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. तूच रामान तूच कृष्ण तो तूच नारायण विठ्ठला, तूच रामान तूच कृष्ण तूच नारायण विठ्ठला, यशोदेच्या घनश्याम कौशल्याच्या रामा विठ्ठला, यशोदेच्या घनश्याम कौशल्याच्या रामा विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. भजन कीर्तनी वारकऱ्याच्या संगे डोलती विठ्ठला, भजन कीर्तनी वारकऱ्याच्या संगे डोलती विठ्ठला, वाळवंटीच्या मुखा मुखातील गजर तू विठ्ठला, वाळवंटी मुखामुखातील गजर तू विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. अवघ्या विश्वाचा कल्याण करता अवतारला तू विठ्ठला, अवघ्या विश्वाच्या कल्याण करता अवतारला तू विठ्ठला, अठ्ठावीस युगे युगे तू उभा राहिला विठ्ठला, अठ्ठावीस युगे युगे तू उभा राहिला विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.